नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा मी आज व्हिडिओची सुरुवात उंटापासून करते. बघा रस्त्याने आम्ही जात होतो, किती छान उंट जात होते. बघा मी त्यांचा छान व्हिडिओ काढला, म्हटलं तुम्हाला दाखवावे, इतके छान उंट होते. रस्त्याने खूप उंट जात होते, त्यांचा व्हिडिओ काढला मी. नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. बघा आज फ्रायडे आणि फ्रायडे असला की मी आणि माझे मिस्टर जातो फिरायला. चला या मग तुम्ही पण माझ्यासोबत, आम्ही चाललो फिरायला. बघा आम्ही आलो मामीकडे, माझ्या भावाच्या सासरवाडीला. बघा मामी आलेल्याच होत्या आमच्या स्वागतासाठी, खूप आनंद झाला त्यांना. आम्ही गेलो त्यांच्याकडे, <laughs> खूप खुश झाल्या त्या. हे बघा मामी माझ्या भावाच्या सासूवर का, पण मी त्यांची लेक आहे, लेकीसारखंच हक्काने जायची राहायची, त्या पण माझ्याकडे यायच्या. खूप छान वाटलं मामींना भेटून. हे बघा त्यांचं मंदिर, श्री कुलस्वामिनी माता की जय. बघा हे एकविरा देवी, आमची पण कुलस्वामिनी एकविराच आहे. आणि जेव्हा मी आरत्या करायची ना, मामी मला सगळं मार्गदर्शन करायच्या, देवाच्या आरत्या वगैरे सगळं सांगायच्या मला, त्याप्रमाणे मी सगळ्या करायची देवाचं. खूप छान माहिती सांगायच्या. हे त्यांचं मंदिर आहे, विठ्ठल रखुमाई आणि एकविरा माता. ही धुळ्याची एकविरा देवी आहे, आमची कुलस्वामिनी. आणि बघा मामींचा मुलगा आला, माझा भाऊ आला तो ड्युटीवरून. <laughs> त्याला पण खूप आनंद झाला.
नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. बघा मी आली माझ्या भावाकडे, माझ्या वहिनीच्या माहेरी आलेली मी. हे बघा दिव्य ज्योती, आमचे गुरु हे. मी इथे भावाला भेटायला आलेली मी याला. भाऊ आहे माझा, माझ्या वहिनीचा भाऊ आहे, पण माझाच आहे. हे बघा आम्ही आलो इकडे. हे माझे मामा मामी आहे.
नमस्कार.
खूप आनंद झाला तुम्हाला भेटून, मला खूप आनंद झाला, खूप छान वाटतंय. खूप दिवसांनी आली मी. आधी मी नेहमीच राहायची मामींकडे, आता मी लांब राहायला गेल्यामुळे माझं काही जमत नाही यायला, तर मी आली आहे भेटायला त्यांना.
हो. हो.
खूप छान वाटलं. बघा त्यांचं मंदिर बघायचं तुम्हाला, मंदिर पण खूप छान आहे.
आम्हाला बी खूप आनंद खूप आनंद झाला आम्हाला.
बोला तू.
खूप आनंद झाला आम्हाला. आमच्या अक्का आमच्या घरी आल्या, त्यांना भेटून आम्हाला खूप आनंद झाला. बऱ्याच दिवसातून भेट झाली. पहिले यायच्या त्या सारख्या, आता तिकडे लांब गेल्या म्हणून काही येणं होत नाही. पण आज त्यांना भेटून खूप मन प्रसन्न झालं आमचं. पंतांना अक्कांना बघून खूप छान वाटलं, चांगलं वाटलं.
खूप छान. माझ्या माझ्या सगळे भजनं बघतात बरं का ते.
हो, त्यांचा व्हिडिओ बघतो आम्ही, कमेंट करतो.
<laughs>
शक्यतो करता येत नाही पण करतात मग ते.
खूप छान वाट.
आम्हाला खूप आनंद वाटतो.
हो छान माझे सगळे भजन ऐकतात त्या मामी.
हो, तेच ना.
बघा, वयस्कर लोकांसाठी माझं चॅनल खूप छान आहे. मनाला मनाला समाधान देतं, आध्यात्मिक ज्ञान सांगते मी आणि सर्वांना
हो, आम्हाला हो, खूप आनंद वाटतो आम्हाला. आमच्या अक्का ते करतात युट्यूबला, भारी वाटतं आम्हाला बघायला, ऐकायला.
thank you, thank you मामी, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.
खूप छान वाटतं आम्हाला तुमचे ते गवळण ऐकून, भजन ऐकून मन प्रसन्न होऊन जातं, एकदम आनंद वाटतो आम्हाला.
हो ना,
अशीच त्यांची प्रगती होत राहो आणि असंच त्यांचं चालत राहो.
छान छान. तुमचा असा सपोर्ट राहू द्या मला छान अजून.
बस बस. मग मग आमचा सपोर्ट आहे ना, आमचा सपोर्ट आहे ना, फुल सपोर्ट आहे तुम्हाला.
हो बस, खूप छान, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.
काय हो, आम्हाला आज दिवस कुठे गेला माहीत पडलं नाही.
चला बाय.
खूप छान वाटलं मला. तर मी अशी खडकन उठून बसले, नुकतीच लोळली होती. अक्कांचा फोन आला, मी अशी पटकन उठून बसली. मी दरवाजाजवळ जाऊन उभी राहिली.
हो, मामी आल्या होत्या मला लगेच भेटायला.
दरवाजाजवळ जाऊन उभी राहिली. म्हटलं आमच्या अक्का येऊन राहिलेत, पंत येऊन राहिलेत.
हो, खूप छान वाटलं.
काय बरं वाटलं आम्हाला, मस्त वाटलं.
तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.